नमस्कार, मी दीपाली, Dipali's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने रवा बेसन लाडू बनवले आहे. बघू शकता तुम्ही, काही लाडू मी इथे बनवून दाखवलेले आहे. टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. करायला अगदी सोपे आणि खायला तेवढेच रुचकर असे आपले रवा बेसन लाडू आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे. त्यानंतर सेम वाटीने मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्या सेम वाटीने इथे अर्धा कप तूप घेतलेलं आहे. मी इथे आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई तुम्ही अशी पसरट बुडाची घ्यायची आहे, त्यामुळे रवा भाजताना बेसन भाजताना अगदी करपणार नाही, त्यामुळे अशा जाड पद्धतीची कढई घ्यायची आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी तूप टाकलं आहे. तूप थोडं हलकं गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये सुरुवातीला रवा टाकलेला आहे. रवा साधारण एखादा मिनटं परतून घ्यायचा तुपामध्ये, छान एकत्र करून घ्यायचं तुपामध्ये. त्यानंतर आपण बेसन पीठ टाकणार आहोत. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. आपण बेसन आणि रवा भाजणार आहोत, त्यामुळे आपल्याला गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे. त्यानंतर मी 3 ते 4 टेबलस्पून इथे तूप घेतलं आहे. परत सुरुवातीला मी अर्धी वाटी तूप वापरलं आहे. त्यानंतर 3-4 टेबलस्पून मी वरनं तूप टाकलं आहे. म्हणजे साधारण मी पाऊण वाटी इथे तूप वापरलं आहे. छान हे तूप आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला या पिठामध्ये गुठळ्या तयार होतात, ते छान फोडून घ्यायचे आहे. एक स्पॅच्युला घ्यायचा किंवा सराटा घेतला तरी हरकत नाही, त्याने आपल्याला छान हे गुठळ्या फोडून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर हे आपल्याला रवा बेसन भाजून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे प्रेस करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे, कारण की बेसन पीठ भाजण्याची किंवा जळण्याची चान्सेस जास्त असते, त्यामुळे कंटिन्युअसली याला हलवत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम हा लो ठेवून घ्यायचा आहे. सुरुवातीला छान 10 मिनिटात आपला रंग थोडा चेंज झाला आहे. बघू शकता इथे तुम्ही, छान रंग आलेला आहे. सुरुवातीच्या 10 मिनिटात आपल्याला छान त्याचा कलर चेंज होतो. मंद आचेवर सुरुवातीपासूनच मंद आचेवर आपल्याला याला भाजायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे. कंटिन्युअसली हे आपल्याला हे करायचं आहे. कुठेच आपला स्पॅच्युला काळता कामा नये. बघू शकता आता 15 मिनिटं झालेलं आहे. छान तूप सोडत आहे पीठ थोडंसं छान. आता हे बघा बारीक बारीक असं टेक्स्चर झालेलं आहे त्याचं बेसन आणि रव्याचं. त्यानंतर कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे.
साधारण 20 मिनिटं आपल्याला हे बेसन आणि रवा परतून घ्यायचा आहे. कमी अधिक वेळ लागू शकतो. आणि भाजलं हे कसं समजावं, छान घरभर सुगंध पसरतो तुपाचा, खमंग असा सुगंध असल्यामुळे आपल्याला हे लगेच समजते की रवा बेसन भाजलेलं आहे. छान आता बघू शकता या पद्धतीचं टेक्स्चर आपल्या रवा बेसनला आलेलं आहे. कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. बघा इथे गॅस चालू आहे, आता बंद गॅस करायचा आहे. त्यामध्ये सेम वाटीने मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे, त्यामध्येच वेलची टाकून घेतली आहे आणि बारीक करून घेतलं आहे. हे गॅस बंद केल्यानंतर आपल्याला हे साखर टाकून घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच एका मिनिटानंतर गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि एखादा किंवा 2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि आता गॅस लावून घ्यायचा आहे. एखादा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं परतवलं तरी हरकत नाही. छान साखर आणि बेसन पीठ मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे की आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला हे एखादा मिनिटच आपल्याला गॅसवर परतून घ्यायचं आहे. मी इथे परत दाखवलं नाही की मी गॅस बंद केला होता म्हणून, पण आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या मिश्रणाला आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं ठेवून देणार आहोत. तसंच 10 ते 15 मिनटं झालेलं आहे बघू शकता. त्यानंतर हे मिश्रण पीठ मिश्रणाला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी थंड होता कामा नये, पण कोमट असलं तरी हरकत नाही. मिश्रण आपला हात लावून बघायचं आहे, थोडं कोमट असलं तर बघायचं आहे हे मिश्रण थंड झालं की कोमट झालं आहे. त्यानंतर बघू शकता इथे 10 मिनटं झालेलं आहे. हे मिश्रण आता लगेचच आपल्याला याचे लाडू वळता येत नाही, कारण की ह्याच्यात मॉइश्चर कमी आहे. मग आता काय करायचं तर एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आहे. हे मिक्सरचं पॉट मी साखर जी वाटली आहे ना बारीक त्याचंच हे पॉट घेतलं आहे. त्यानंतर मिश्रण टाकून घ्यायचं आहे. कोमट आपलं हे मिश्रण असायला हवं. त्यानंतर मिक्सरमध्ये हे ऑन ऑफ मोडमध्ये आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपलं हे टेक्स्चर तयार होतं. लगेचच आपलं बघू शकता मी दुसरं पण मिश्रण टाकलं आहे आणि ते मिक्सरला फिरून घेतलं आहे. या पद्धतीने हे आपलं मिश्रण तयार आहे. टेक्स्चर बघा तुम्ही बघू शकता हाताला अगदी मऊसूद आपलं बेसन पीठ झालेलं आहे. छान आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला लगेचच लाडू वळून घ्यायचे आहे. थोडासा गोळा घ्यायचा आहे, ज्या साईजचे लाडू वळायचे आहे त्या साईजचा गोळा घेऊन घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. वरून तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे लावू शकता, पण मी इथे स्किप केलं आहे आणि कुठेच इथे ड्रायफ्रूट वगैरे टाकलं नाही आहे, कारण की हे खायला तसेच भन्नाट लागतात. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेत आहे. अगदी शेवटपर्यंत आपल्याला हे लाडू अगदी सहजपणे वळता येतात. बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि हे लाडू मी वळत आहे आणि खूप असे छान टेस्टी आपले लाडू तयार झाले आहे. कधी अधनमधनं आपल्याला गोड खावंसं वाटलं आणि आता उन्हाळा चालू आहे, मुलांना जर खावंसं वाटलं तर लगेचच हे तुम्ही बनवू शकता. अगदी छान हे रवा बेसन लाडू आहे. नेहमीच पदार्थ दिवाळीला केला पाहिजे असं काही नाही, आपण कधीही एखादा पदार्थ आवडत असेल तर करू शकतो. या पद्धतीने सर्व लाडू वळून घेतले, बघू शकता किती छान असे सर्व लाडू मी वळून घेतले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा हो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.